नमस्कार, आज आपण गाजरापासून घरच्या कढईमध्ये सुंदर असे रेसिपी बनवले आहेत. एकूण आपण 3 रेसिपी बनवलेल्या आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर जरूर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला एक विनंती आहे की आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर आपण पाहूया गाजरपासून बनवलेली नवीन रेसिपी काय आहे ती. नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण गाजरापासून एक नवीन पदार्थ तयार करणार आहोत, जो आपल्याला नाश्त्याला व कुठल्याही मधल्या वेळेत खाता येईल. चवीला खूपच छान लागणारा आणि लहान मुलांना आणि मोठ्यांना सर्वांनाच आवडणारा असा हा पदार्थ आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी 3 गाजर सालं काढून त्याचे बघा असे बारीक बारीक कापून घेतलेले आहे. अगोदर 1 चमचा तूप मी कढईमध्ये घालून घेत आहे. त्याच्यामध्ये पहा 1 चमचा मी लाल मिरची पावडर टाकत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा धना पावडर, मीठ चवीनुसार. हे सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक कापलेला गाजर घालणार आहोत. गाजर आपल्याला परतून घ्यायचं आहे तुपामध्ये आणि ह्या मसाल्यांमध्ये. गाजर पहा परताल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडे मकाचे दाणे किंवा तुम्ही त्याला स्वीट कॉर्नही बोलू शकता ते टाकत आहे आणि तेही आपल्याला या गाजरासोबत परतून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता, जसे की कोबी आहे, शिमला मिरची आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये भाज्या टाकू शकता. गाजर जो आहे आपला आता मऊ पडलेला आहे. आता पॉपकॉर्नचे दाणेही परतून झालेले आहेत. आपण आता कढईला खाली काढून घेऊयात. ठिकाणी पहा मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तरी चालेल. आता हा 1 वाटी रवा मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. मध्ये पहा तांदळाचे मी 2 चमचे पीठ घालत आहे. त्याच चमच्याने पहा 2 चमचे मी बेसन पीठ घालणार आहे. यामध्ये पहा 1 चमचा जिरे कुस्करून घालायचे आहेत, 1 चमचा ओवा तोही कुस्करून घातलेला आहे मी, अर्धा चमच हळद आहे पहा, 1 चमचा लाल मिरची पावडर, या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरचीचं वाटणही घालू शकता, 1 चमचा धना पावडर, या ठिकाणी तुम्ही मॅगी मसालाही टाकू शकता, मॅगी मसाल्याने अजून जास्त चव येईल, आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सर्व साहित्य थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत.
हे पहा, एवढं पातळ केलेलं आहे मी, पण रवा जो आहे आपल्याला असा 5 मिनटं झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून तो 5 मिनिटांनी वरती फुगून येईल. आणि हे तुम्हाला आता जरी पातळ वाटत असेल तर रवा जो आहे पाणी शोषून घेतो, त्यानंतर हे मिश्रण जे आहे आपलं दाटसर होईल. एक 5 मिनटं आपण याला रव्याला असंच झाकून ठेवणार आहोत. पाहू शकता तुम्ही, एक 5 मिनिटानंतर पहा आपले मिश्रण जे आहे असं दाटसर झालेले आहे, असं घट्ट झालेलं आहे. पहा आता ह्या रेडी आहे. आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी बघा मी कढई घेतलेली आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेत आहे सुरुवातीला. तुम्ही हा पदार्थ तव्यामध्ये करू शकता. आता याच्यामध्ये मी खाली थोडेसे चिली फ्लेक्स घालत आहे, सोबतच काळे तीळ घालत आहे आणि थोडेसे तीळ घालत आहे, पांढरे आणि काळे दोन्ही घातलेले आहेत. आपले रव्याचं केलेले मिश्रण जे आहे याच्यामध्ये मी अगोदर एक पळी ओतून घेत आहे. त्याच्यामध्ये जे आपण सुरुवातीला गाजर परतून घेतलं आहे ते टाकत आहे आणि त्याच्यावरती पुन्हा रव्याचं जे आहे आपल्याला मिश्रण पुन्हा पसरून द्यायचं आहे. आता या मिश्रणावर पुन्हा थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे आहेत, थोडेसे काळे तीळ आणि थोडेसे पांढरे तीळ, आणि याला आपल्याला वाफ द्यायची आहे. झाकण काढलेले मी याचं, हे असं सरकायला लागलं की आपल्याला त्याला पलटी करून घ्यायचं आहे. साईडने पण आपल्याला तेल थोडंसं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही हा पदार्थ आप्पे पात्रामध्ये देखील करू शकता. हे पहा, आपण त्याला आता पलटी करून घेऊयात. झालेलं आहे पहा दोन्ही साईडनी. आता आपण याला कढईच्या बाहेर काढून घेऊयात. हे पहा, मी दुसराही टाकून घेतला आहे सेम त्याच पद्धतीने. आता आपण तव्यामध्ये कसा बनतो तो पदार्थ सेम आपण करणार आहोत, पण तव्यामध्ये आणि कढईमध्ये काय फरक आहे तो आपल्याला समजेल. आपण आता सुरुवातीला अगोदर याला तेल लावून घेऊया चांगलं. तेल आपण तव्यावरती हे मिश्रण पसरून घेणार आहोत. याच्यावरती गाजर जे आहे ते पसरून घ्यायचं आहे. हे पहा, झालेलं आहे पसरून. आता याच्यावरती पुन्हा आपल्याला मिश्रण जे आहे पसरून घ्यायचं आहे. हे पहा, झालेले आहे पसरून. जे चिली फ्लेक्स वगैरे टाकलेलं आहे मी, आता हे आपण याला वाफ देऊयात. हे पहा, झाकण काढून पाहिलेलं आहे मी. हे पहा, सरकत आहे. सरकत आहे म्हणजे हे तयार झालेलं आहे. आता आपण याला पलटी करून घेऊयात आणि याला पुन्हा वाफ देणार आहोत आपण. पुन्हा झाकून ठेवायचं आहे 5 मिनिट. हा झाकण काढलेलं आहे मी. आता आपण याला पुन्हा पलटी करूयात. हे पहा किती छान झालं. वाफ दिल्याने काय होतं, रवा जो आहे संपूर्णपणे सगळीकडून व्यवस्थित असा शिजला जातो. हे पहा, कुठेही कच्चा राहत नाही. किती छान झालेले पहा. आता आपण याला तव्याच्या बाहेर काढून घेऊयात.
हे पहा, आपण आता त्याला ताटामध्ये काढून घेऊयात. पाहू शकता किती सुंदर दिसत आहे, असं वाटत आहे आपला पिझ्झाच आहे. बघा किती सुंदर आहे. आता यातला मी तुम्हाला अजून एक तिसरा प्रकार दाखवत आहे. तो पहा, म्हणजे हा की डायरेक्ट जे आहे गाजर जे आहे मी पूर्ण मिश्रणामध्ये मिक्स केलेला आहे. आतापर्यंत आपण गाजर जे आहे सेपरेट सेपरेट टाकलं होतं, तर या ठिकाणी जे आहे मी गाजर जे आहे पूर्णपणे त्या मिश्रणामध्ये मिक्सअप केलेलं आहे. तर तुम्ही याही पद्धतीने करू शकता. त्यासाठी मी तुम्हाला ही पद्धत करून दाखवली आहे. तुम्हाला जर ती सोपी नसेल वाटेल तर तुम्हाला ही सोपी वाटली तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. तर यांना पण आपण पलटी करून घेऊयात. त्यापूर्वी तर थोडं थोडं तेल टाकून घेऊयात. तुम्ही बटर पण टाकू शकता, तूपही टाकू शकता. हे पहा, आरामात हे पलटी होत आहे. तुम्हाला जी सोपी वाटेल मेथड तुम्ही ती करा. याला वाफ द्यायची काही आवश्यकता नाही. असाही आपण गाजर जो आहे परतून घेतला होता सुरुवातीला. चवीला जे आहे फार छान लागतं. पहा, ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. किती सुंदर दिसत आहे दिसायला आणि चवीलाही तेवढंच छान लागतं. दोन्ही साईडने बघा खरपूस शेकून झालेलं आहे. आता आपण याला तव्याच्या बाहेर काढून घेऊयात. हे पहा, आपली पहिली रेसिपी जी आपण कढईमध्ये बनवली होती, पहा ही अशा प्रकारे झालेली आहे. ही आपली दुसरी रेसिपी जी आपण तव्यामध्ये बनवली होती. ही आपली तिसरी रेसिपी जी फक्त आपण गाजरांपासून बनवली होती. गाजरापासूनच्या आपल्या 3 रेसिपी तयार आहेत. हे पहा, त्यातला मी तुम्हाला एक कट करून दाखवत आहे कटरच्या सहाय्याने. हे पहा, आतमधून पहा असा झालेला आहे, किती छान दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. याचप्रमाणे पहा, मी दुसराही कट केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आतून पण बघा किती छान झालेला आहे. तुम्ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत अशी रेसिपी बनते. आपल्या ह्या अशा रेसिपीला एक लाईक जरूर करा. तुम्ही असा कोरडा जरी पदार्थ खाल्ला तरी छान लागतो किंवा तुम्ही टोमॅटो सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, आपल्या चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.